जय सद्गुरू मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? तर मी पण मस्त आहे. नेचर ब्लॉग रेसिपी या चॅनलवर आपले मनापासून खूप खूप स्वागत. तर मैत्रिणींनो, आम्ही जाणार आहोत आज नदीवर, तर निवेद पण द्यायला इथे आसरांना. तर इथे आम्ही अशा बारीक बारीक 11 चानक्या, तर माझी मोठी बहीण आहे आणि तिचे पण आणि माझे पण असे दोघींचे मिळून 11 11 या चानक्या तर आम्ही इथे बनवून नदीवर जाणार आहोत. तर इथे आम्ही नदीवर आलेलो आहोत. तर ही आहे माझी मोठी बहीण, माझा भाऊ पण आहे सोबत. तर मैत्रिणींनो, ही आहे आमची नदी. तर इथे हे शेत आहे नदीच्या किनारी आणि नदी आहे. नदी खूप मोठी आहे, पण पुलाच्या त्या साईडून इकडनं अशी ही नदी आणि नदीवर आम्ही नेहमी कपडे धुवायला यायचो मैत्रिणींनो लग्नाच्या अगोदर. तर इथे पाहू शकता तुम्ही, इथे आसरा आहेत, म्हणजे ज्या माऊल्यासुद्धा म्हणतात त्यांना. तर इथे आम्ही जेव्हा पण माहेरी आलो का तेव्हा नैवेद्य पण घेऊन येतो, माझी मोठी बहीण आणि मी. आणि इथे दगड आहे, तर त्या दगडाला आता स्वच्छ धुवून इथे शेंदूर लावत आहोत 7 ठिकाणी, कारण 7 आसरा असतात, त्याच्यामुळे इथे 7 ठिकाणी आम्ही एका मोठ्या दगडाला शेंदूर लावून घेत आहोत. तर माझी मोठी बहीण लावत आहे आणि त्याच्याच शेजारी एक दगड आहे आणखीन, त्याला सुद्धा शेंदूर लावून घेत आहोत. म्हणजे इथे म्हसोबाला सुद्धा अंड आणि लिंबू असं देतात, म्हणून तेथे सुद्धा आम्ही आता शेंदूर लावून घेत आहोत. तर तुम्ही पाहू शकता इथे अशा पद्धतीने. तर ह्या आसरा नदीच्याच काठी असतात आणि प्रत्येकाला असतात. तर इथे चानक्या आम्ही भात बनवलेला होता, भात दही, त्याच्यानंतर गुळाचा खडा थोडा थोडा ठेवायचा. जसं आपली पद्धतनुसार वरण भातसुद्धा बनवतात, काही ठिकाणी पुरणपोळी बनवतात. तर इथे आम्ही साधं सिंपल असं दही भाताचा नैवेद्य देत आहोत. तर इथे पाहू शकता खाली एकदम अशी पाणी आहे. उन्हामुळे व्हिडिओ थोडासा भुरका येत आहे. आता मैत्रिणींनो, आम्ही इथं पूजा करून घेतलेली आहे आणि नैवेद्यसुद्धा ठेवलेले आहेत. आता नारळ फोडायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता तिथे औदुंबराचं झाड होतं, तर त्या झाडालासुद्धा आम्ही नैवेद्य टाकून दिलेला आहे पूजा करून. मैत्रिणींनो, इथे उरलेला भात होता तो आम्ही माशांना घालत आहोत.
नदीमध्ये वाहून, कारण इथली वस्तू घरी घेऊन जायची नसते, म्हणून सर्व इथेच नदीला वाहून द्यायचं आहे. तर इथे दही भात आम्ही उरलेला नदीला वाहून दिलेला आहे. आता माझा भाऊ नारळ फोडत आहे. आमच्या दोघींचे दोन नारळ होते आणि इथे आयांना आम्ही कैरीसुद्धा वाहिलेली आहे. तर इथे नारळ फोडलेला आहे. आता नारळ फोडून इथे आसरांना आणि औदुंबरच्या झाडाला सुद्धा एक एक काप ठेवायची आहे. तर मस्त झरा वाहत आहे, पाणी वाहत आहे. नदीला आता जास्त पाणी नाही, पण पावसाळ्यात खूप मोठा पूर येतो. पुलावरनं पाणी जाते, इतका पूर येतो. आणि आता सध्या खूप उन्हाळा आहे मैत्रिणींनो, त्यामुळे पाणी कमी झालेलं आहे. आता इथे या औदुंबरच्या झाडाला सुद्धा आम्ही खोबरे ठेवलेला आहे. तर हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मैत्रिणींनो, आज आमच्या गावाची यात्रासुद्धा आहे. ही यात्रा रात्रीची भरते, तर मी थोडीशी तुम्हाला यात्रासुद्धा दाखवणार आहे. आणि देवाची काठीसुद्धा निघते, म्हणजे मिरवणूक निघते देवाच्या काठीची. तर इथे ही जत्रा 9-10 वाजेपर्यंत भरते आणि ती 5 वाजेपर्यंत पहाटे, तोपर्यंत ही काठी जत्रेची मिरवणूक काढली जाते. तर मी तुम्हाला आता दाखवणारच आहे. हे आहे आमचं गाव आणि माझ्या ज्या बहिणीच्या घरी लग्न होतं, आत्ते बहिणीच्या घरी, तेथूनच हा आम्ही व्हिडिओ काढलेला आहे जत्रेचा. आणि आम्हाला फिरायला पण जायचं आहे, पण अजून आमचे जेवण वगैरे झालेलं नाही. आत्ता वाजलेले आहे 10:30, तर आम्हाला जेवण वगैरे करून 12 वाजतील. तर चला आपण आता जत्रेमध्ये फिरायला जाऊया. तर जत्रेमध्ये फिरता फिरता आम्हाला ही देवाची काठी बघा, मिरवणूक निघत आहे. अशा पद्धतीने नाचत गाचत इथे ही काठीची मिरवणूक दरवर्षी काढतात. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर मस्त कमेंट करा. आमच्या गावची जत्रा कशी आहे सांगा. चला तर मग बाय बाय मैत्रिणींनो, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.